मानावे तेवढे आभार कमी असतील. आणि शेवरवाडी संघाकडून गोलंदाजीसाठी आलाय तो विश्वनाथ मांडवकर आणि सुमित जाधव यांनी खरोखरच यार स्वराजचा थ्रो हुकला नाहीतर मोठा फलंदाज बाद करण्यामध्ये यश मिळालं असतं ते स्वराज मांडवकर यांना. पंचांचा निर्णय अंतिम असेल, पंचांचा निर्णय अंतिम असेल.
फाऊल नसेल.
बाद झालाय तो गौरव. आणि
थोडी हे कर ना.
मित्रांनो, पंचांचा निर्णय अंतिम असेल, आपण तुम्ही काही बोलायचं नाही. पंच बाहेरून मागवलेले आहेत, आपण त्यांचा सन्मान केला पाहिजे. आणि चांगल्या पद्धतीचं क्षेत्ररक्षण करून आपल्या संघाला धावा वाचवताना मनीष दादा मांडवकर आणि 3 धावा वाचवण्यात यश मिळालंय ते मनीष दादा मांडवकर यांना. काय प्रॉब्लेम झाला का? आणि पुढील चेंडू विश्वनाथाचा चांगल्या पद्धतीने अडवलाय आणि आपल्या संघाला धावा वाचवतात ते मनीष दादा. पुढील चेंडू विश्वनाथ याचा आणि वाईट चेंडू. विश्वनाथ काहीसा घाईमध्ये चेंडू टाकताना दिसतोय.
इकडं आमच्या म्हणजे इकड की नाही ते एकट्याचं इकड.
त्याला माहित आहे की गावदेवी क्रिकेट संघाचे हे तगडे फलंदाज आपल्या समोर आहेत आणि आपण त्यांना चकवण्यात कसे यश येईल ते बघतोय. आणि टॅप शॉट मारून चांगल्या पद्धतीचं क्षेत्ररक्षण केलंय आमचा दीपराज नाचरे. खास मुंबईवरून मागवलाय हा फलंदाज या कल्पतरू शेवरवाडी संघाने. चांगले फलंदाज मागवले ते या त्यांना माहित होतं की स्पर्धा अतितटीची होणार आहे आणि बाद झालाय तो.
गोद्या.
मित्रांनो, बौद्धवाडी संघाला मोठं खिंडार पडलंय. लागोपाठ 2 फलंदाज बाद होऊन मोठं 6 धावा.
फलकावर फक्त 6 धावा. वाईट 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 चेंडू आणि पुढील वाईट चेंडू. अमितची जागा घेण्यासाठी आलाय तो विश्वा. चांगल्या पद्धतीने कट केलाय आणि चौकार मिळवलाय तो विश्वा. पुन्हा विश्वनाथ रुके, मंगेश रुके यांचे सुपुत्र विश्वनाथ रुके. विश्वा विश्वा आणि गोलंदाजीसाठी आलाय तो विशाल नाचरे. शेवरवाडी संघाकडून कट केलाय, त्यावर एक धाव मिळवण्यात यश मिळाले ती बौद्धवाडी संघाला. दुसरं षटक घेऊन आलाय विशाल नाचरे आणि फलंदाजीसाठी विश्वा.
हा, मस्त मस्त.
एक धाव मिळवण्यात यश मिळाले ते. 2 चेंडू, दुसऱ्या षटकातील 2 चेंडू बाकी आणि फलंदाजीसाठी सुमित. चांगल्या पद्धतीने कट केला, परंतु मित्रांनो क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय मनेश दादा मांडवकर यांच्याकडून. तगडं तगडं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. पायाला जखम झाली तरी पण चांगल्या पद्धतीने विश्वा चौकार मारला तो विश्वा. किती धावा?
नाही, इकडनं इकडनंच घे.
2 धावा. सॉरी, चौकार नाही, 2 धावा. 2 फलंदाज हा रुक्की संघाचा आपल्या स्वतःच्या ताकदीवर रुक्की संघाला विजय मिळवणारा हा फलंदाज आणि समोर आहे ते मनेश दादा मांडवकर. पहिल्या चेंडूवर दाखवून दिलंय की आपल्याला आमच्या बौद्धवाडी संघाला आम्ही विजय मिळवून देऊ शकतो हे दाखवून दिलंय. पहिल्या चेंडूवर चौकार मारलाय तो मनेश दादा यांना आणि काहीच अडचणीत आणली त्यांच्या गोलंदाजीला. मनेश दादा यांचा पुढील चेंडू, दुसऱ्या चेंडूवर मारलेला फटका, परंतु नो चेंडू आणि त्यावर नो कसला होता. पुढील चेंडू मनेश दादा यांचा आणि सुमितसाठी त्यावर चांगल्या पद्धतीने मारला सुमित जाधव यांनी. विकी माने यांचा 4 धावा दिल्या. पुढील चेंडू आणि मारलाय तो भाई चेंडू. लालच बुरी बात है भाई, लालच दिया आगे डाल के बॉल मारो और मार मार के बार बाद हो गया तो सुमित जाधव याची जागा घेण्यासाठी आर्यन कट केलंय ते आर्यन यांनी जागा.
मनीष दादा यांचा पुढील चेंडू विश्वरत्नासाठी आणि विश्व चांगल्या पद्धतीने मारलेला, परंतु चांगल्या पद्धतीने मारलेला, परंतु विश्वनाथ मांडवकर यांनी चांगल्या पद्धतीने क्षेत्ररक्षण करून आपल्या संघाला धावा वाचवण्यात यश मिळालं इथे विश्वनाथ मांडवकर यांना. पुढील चेंडू मनीष दादा यांनी चौकार मारलाय तो. फॉल चेंडू, शॉर्ट फॉल आहे. पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंच रोशन महानामा चार चार मारलाय आणि चांगल्या पद्धतीने कट करून एक धाव मिळवण्यात यश आले ते. लास्ट चेंडू आपल्या कोठ्यातील लास्ट शेवटचं षटक घेऊन आणि लास्टचा चेंडू घेऊन आलाय तो. एक धाव मिळवण्यात. नईमबाई, नईमबाई बसा. आणि कल्पतरू शेवरवाडी संघाकडून फलंदाजीसाठी आलाय स्वतः कर्णधार विश्वनाथ मांडवकर आणि गोलंदाजीसाठी आलाय तो सुमित जाधव, गावदेवी क्रिकेट संघाचा कर्णधार. याच्या पुढील होणारा सामना फणसवाडी रामसेवा क्रिकेट संघ फणसवाडी विरुद्ध देऊलवाडी दत्तसेवा देऊलवाडी या दोन संघांदरम्यान होणार आहे. वाईट चेंडू, सुमित जाधव यांना काहीच मैदान समजलेलं नाही दिसत आणि चांगल्या पद्धतीने कट करून पंचांचा निर्णय, दोन धावा मिळवण्यात यश मिळाले विश्वनाथ मांडवकर यांना. आणि चांगल्या पद्धतीचे क्षेत्ररक्षण करताना अमित जाधव आपल्या भावाच्या गोलंदाजीवर चांगल्या पद्धतीचे क्षेत्ररक्षण करतात ते. त्याच त्याच मारण्यामध्ये यश आले ते दीपराज नासरे यांना. नाणेफेकीचा कौल जिंकला तो दत्तसेवा देऊळवाडी संघाने आणि बाद केले दीपराज नासरे याला.
Bowling bowling.
तुम्ही जाधव याचा गुगली चेंडू आणि बाद केलंय ते दीपराज नासरे याला. त्याची जागा घेण्यासाठी विशाल नासरे गुगली चेंडू टाकलाय तो सुमित जाधव यांनी.
चांगल्या पद्धतीने धावा मिळाल्या त्या कल्पतरू शेवरवाडी संघाला. आम्ही त्याचा पुढील चेंडू आणि काहीसा न समजलेला विश्वनाथ मांडवकर याला. दुसरा चेंडू अवांतर धावेमध्ये रूपांतर, अवांतर चेंडू. आम्ही त्याचा पुढील चेंडू बाद केलंय ते दगडा समजलेला फलंदाज विश्वनाथ मांडवकर कर्णधार. मोठा धक्का दिलाय तो कल्पतरू शेवरवाडी संघाला आणि कर्णधाराला बाद केलंय ते अमित जाधव यांनी. याची जागा घेण्यासाठी आलेला मनीष मांडवकर आई परतताना दिसतोय. आपल्या संघाला मोठं नुकसान दिले सुमित अमित यांनी, मोठं नुकसान दिले ते कल्पतरू शेवरवाडी संघाला. आणि
दांडी गोल केली होती याच अगोदर. आता मात्र नक्की काय होणार बघूया. आणि हा क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल चांगलं ठरू शकतो का, काय पंचांचा निर्णय द्यायचा. पुन्हा एकदा बघूया अमितच्या माध्यमातून गोलंदाजी होते. आता मात्र चांगला ब्रँडेड स्ट्रोक होता, पण त्याच पद्धतीची क्षेत्ररक्षण करून चांगली फिल्डिंग दर्जवताना दिसतात. आता मात्र पुन्हा एकदा दांडी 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 गोल. बॅक टू पवेलियनला.
कल्पतरू शेवरवाडी संघाला मोठं नुकसान दिलंय ते. बाहेर मारा विशाल नात्रे बाहेर मारून बाद झालाय. मोठा खिंडा.